कशी वेल्हाळ वेल्हाळ त्यांना हवीशी हवीशी, साऱ्या सख्या सजणींचे मन मानसी मानसी. कुणी थोडी स्वप्न वेडी, कुणी कर्तव्य कठोर, कुणा आकाशाची ओढ, कुणा जमिनीचा घोर, कुणा जगण्याची धुंदी तरी धुंदीतही भान, कुणी स्वतःमध्ये मग्न तरी ढळते न ध्यान. अशा सख्या सजणींचे मन मानसी मानसी.
मुलगी ही वंशाची पणती आहे आणि त्याच पणतीला उजळण्यासाठी, तिच्या आयुष्यामध्ये तिचं आयुष्य तेज तेजोमय करण्यासाठी एक उपक्रम माननीय Chandrakant Patil यांनी राबवला, तो म्हणजे मानसी योग शिबिर.
दादांनी खरं तर मानसी उपक्रम चालू करून खूप म्हणजे मुलींसाठी याचा खूप फायदा होत आहे. त्यामध्ये योगासने चालू केली, त्यामुळे एकतर म्हणजे टेन्शन्स खूप कमी होतात आणि आपल्या शरीरासाठी शरीर सुदृढ राहतं, मन निरोगी राहतं, त्यामुळे त्याचे खूप फायदे होत आहेत.
आत्ता दादांनी आमचा उपक्रम चालू केला त्याबद्दल मी दादांचा आभार मानते. आणि मानसी उपक्रमाबद्दल मला खूप अभिमान वाटतो की मी आत्तापर्यंत मी योगाला गेले नव्हते, फर्स्ट टाईम गेले, पण मला खूप छान वाटतं आहे. आणि माझ्या अंगातली म्हणजे जी ताकद होती ती माझ्या जास्त उपयोगी नव्हती पडत, पण आता योगामुळं मला खूप माझ्या हालचाल वगैरे खूप मला छान असं रिलॅक्स वाटतं आहे योगाला येऊन.
चंद्रकांत दादांनी आपल्या मुलींसाठी स्वतःच्या मुलींसारखा विचार करून जे जे उपक्रम चालू केले ते खरंच खूप चांगले.
दादा दादांबद्दल बोलायला शब्दसुद्धा कमी पडतील. दादांनी खूप छान का काम करतात ते दादा, मुलींसाठी सुद्धा, महिलांसाठी सुद्धा, आणि एक पालक म्हणून खूप भारी काम करतात ते.
मन मानसी मानसी.